आपले गुरुवरे वाकचौरे सर यांनाही नमस्कार. या कार्यक्रमाचे आयोजक बाळासाहेब नायकोडी, प्रवीण कुमकर यांनाही धन्यवाद. खूप 25 वर्षानंतर आपल्याला सर्वांना एकत्र आणलं. तुमच्या दोघांना खास करून धन्यवाद. आता सध्या मी मुंबई कोलाबा या ठिकाणी स्थायिक असतो. मी BSTमध्ये कामाला आहे ड्रायव्हर म्हणून आणि सकाळी आपला मच्छीचा व्यवसाय, गाडी, दोन गाड्या आहेत. माझी मिसेस पण गाडी चालवते, मी पण गाडी चालवतो आणि सकाळचा आमचा मच्छीचा ट्रान्सपोर्टचा आहे आणि दुपारी मी BST 3 ते 11 असं टायमिंग जॉब करतो. धन्यवाद.
मी सुद्धा काय केलं, अगदी इंग्लिश केलं, अगदी BA केलं, MA केलं, आलं लक्षामध्ये. आणि बऱ्याचशा मुली सर्व्हिस पण करतात आता त्यांच्या प्रपंचामध्ये, त्या आनंदामध्ये आहेत. हा सांगण्याचा उद्देश होता माझा त्या ठिकाणी. आणि विद्यार्थ्यांप्रती आता विषय झाला, मी साधारणपणे 1987-88 पर्यंत सर मी शिक्षक म्हणजे असेल, मी जर दिसलो ना तर पोरगं थांबणार नाही ग्राउंड. मी जर रस्त्याने चाललो ना ते पटकन पळत जायचं, एवढं धाका असायचं. आणि याचं कारण आहे होतं त्यावेळेला वर्ग मुलं अभ्यास करीत नसायची. आणि नेमकं आमचे जे मुख्याध्यापक होते त्यावेळेला साहेबराव जोशी म्हणून मुख्याध्यापक होते मला, त्यांचा मुलगा आणि भाचा वर्गातले एकदम खोडकर पोरं एकदम ती. बरं, मुख्याध्यापकाचं पोरग काय म्हणायचं?
कृष्णा ज्ञानदेव घायवट. प्रथम सरांना नमस्कार. वाघसाहेब सर म्हणजे मला लय मारायचे पहिले. मी शालेय शिक्षणामध्ये सातवीमधूनच शाळा सोडून दिली मी.
सोडली का मनाने सोडली?
नाही, मनाने सोडली म्हणजे ते पहिलं होतं ते होतं. आता मी सध्या गाडी व्यवसाय करतो. माझी मुलगी पालघर येथे प्राथमिक शिक्षिका आहे. माझा मुलगा छोटा मुलगा आर्मीचं शिक्षण होतं, त्या त्या ॲक्सिडेंट झालं होतं त्याच्यामध्ये. आणि माझा मोठा मुलगा आहे ना, तो ग्रॅज्युएशन करून माझा गाडी धंदा सांभाळतो. माझ्या 3 गाड्या आहेत स्वतःच्या, गाडी धंदा करतो सर. धन्यवाद.
तीच करतो. मला दोन मुलं आहेत. एक मुलगी आहे, ती फार्मसीला आहे दुसऱ्या वर्षाला आणि मुलगा आता 12वीला गेला आहे. बस एवढंच.
आणि प्रवीण कुमकर आणि बाळासाहेब नायकोडी यांचा आभार, कारण जवळजवळ 25 वर्षानंतर आपल्या सर्वांना त्यांनी एकत्र आणलंय. मला काही जास्त बोलता येत नाही, बोलायची पहिल्यापासून सवय नाही आणि माझं ते फील्ड पण नाही. इंजिनिअरिंग फील्डमध्ये असं संभाषण या गोष्टी जास्त होत नाही, त्याच्यामुळे जास्त बोलण्याची मला सवय नाही. तरी पण मी विकास मस्करे आणि आता सध्या स्कोप इंजिनिअरिंग इंडिया प्रायव्हेट लिमिटेडमध्ये वर्किंग आहे ॲज अ सिनियर इंजिनियर. धन्यवाद.
त्यांची ब्रँच तुम्हाला माहित
RCF मध्ये लोको पायलट आहे आणि दोन मुले आहेत. एक BSc झालेलं आहे आणि एक 12वी झालेली आहे.
धन्यवाद.
मी सविता मंगेश नलवडे. मला धोलोडमध्ये दिलेले. एक मुलगा BCA करतोय आणि आपल्या ह्या कार्यक्रमाचे आयोजन बाळासाहेब नलावडे आणि सॉरी बाळासाहेब नायकोडी आणि प्रवीण कुमकर त्यांना धन्यवाद. Thank you.